सो जय शिवराय मित्रांनो, कशा असेल? एकदम मजेत. तुमचं स्वागत करतो आपल्या आकाश सोलकर ब्लॉगच्या आकाश यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता जातो आम्ही केस कापायला, एकदम रात्रच करून स्टेशनला आपण आणि मस्त. तर चला जाऊया, केस वगैरे कापूया, garden ला खेळूया. लांब पोरांना आणलाय, खेळवतो, मग घरात येऊया आणि मग गावाला जाऊया उद्या. मस्त तुम्हाला गावचे ब्लॉग पाहायला भेटतील. तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चला जाऊया, let's go. दोन शब्द, हा काय दोन शब्द सांग ना.
काय नाही, दोन शब्द आता म्हणलंच नाही.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब तर करणार ते व्हिडिओ बघणार तर.
ए चल बस, सबस्क्राईब करा. आता जाऊया स्टेशनला, पण रात्रीच करून चला, गर्दी पण नाही आणि बघू मस्त. तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब करा गाईज. Let's go. तर गाईज, आता garden ला आलो आपण. पहिले केस नाही कापत आहे, तर garden जरा बंद दिसतंय. ओ उघडाय, ले धाडधूड. तर गाईज, garden उघडाय, जरासं जाऊ दे ना.
बंद आहे, बंद आहे. कुठे जायचं?
हा अरे आतमध्ये जरासं फिरू दे ना जरासा.
जायचं कुठे? नाही ना भाई, अरे एंट्री नाही भाई.
अरे इथं ब्लॉग बनवतोय, जरासं फिरू दे.
अरे नाही ना भाई, मी काय
अरे सगळं आतमध्ये कपल विपल बसलेलं आहे.
जा जा जा, पटकन या.
हा हा, पटकन पटकन बस, दादाला मानला माहिती. इथं आतमध्ये कपल विपल बसलाय ना, आम्हाला सोडत नाही. जरासं इथं खेळायला काय होतंय? हा होय, नडतो सुद्धा नडतो बाय. ब्लॉगसाठी आतमध्ये आलो.
दादाला नडलो, दादाला नडलो,
हे ब्लॉगसाठी आतमध्ये आलोय गाईज.
दादाला नडलोय,
नडतो नडतो सुद्धा भाई. इकडे garden चा व्ह्यू बघा तुम्ही.
दादाला नडलो,
Look at this guys.
दादाला नडलोय,
नडतो बेकार. काय बोलतो तू, काय बोलतो ना?
दादाला नडलो. दादा बोला जावाच तुम्ही, व्हिडिओ झालाच पाहिजे
बरोबर बोलला. आणि फोन पडला तर पाण्यात.
ना. vlog आपला पूर्ण
तर गाय, मगाशी तो कोणतरी उड्या मारून आला आणि आता आम्हाला ते जाऊ देत नव्हता. तर प्रदीप तुम्हाला दाखवणार आहे व्यायाम करून, है ना? तर काहीच गेलाय प्रदीप लढायला. कसं करायचं तातरी माहितीये काय तुला? माहित. त्याच्यावर उभा राहायचं आहे, त्याच्यावर उभा राहायचं आहे, त्यांचा पाय मोडशील. तर काय आता आम्ही याच्यावर चढतोय. थांब थांब, पडला उलटा भेंडी. हा रात्रीच ओ ले दाड दुड.
ट्रेनिंग होते पायाची रनिंग.
पायाची ट्रेनिंग कशी होणार? हे थांब, असं उलटा पडला ना मोबाईल बिबाईल. अच्छा घे तू, मी थांब काय मजाक मध्ये बोललो. काहीच बघा तुम्ही, एक नंबर मजा येते हाय का.
आता काय आहे आता?
हा
ही गाडी कसली आहे? कमेंट करून सांगा नक्की बोल.
गाईस, ही गाडी कसली कमेंट करून सांगा. काय फालतू जोक मारत.
अरे कर उलटा पडलं भेंडी. तर आमच्या गावात आता फोन पडला होता. तर आमच्या गावात आता फोन पडला होता. तर काय
ते पण एका हाताने करतोय.
एका आता स्ट्रगल आहे भाई, स्ट्रगल. हे आतमध्ये माणसं सर्व बसले आहे आणि आम्हाला पाठवत नव्हता. काय बोलणार. अरे इकडे मी दाखवतो पहिला तुला. हा अरे इकडे तरी आहे. तर गाईस मी बघा कुठचा व्यायाम करतो. ओढले दाड धूड <laughs> एकदम पाहिल्या. अरे तू इथे ते ह्याच्यावर उभा राहायचंय, खालच्या वर एक ह्याच्यावर उभा राहा आणि गोल फिरायचा आहे. हा उभा राहून त्याच्यावर गोल फिरायचा आहे 360. ले धाड धूड. अजून उरू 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 ह्याच्यावर पडेल होते. धर धर हा तर कॅमेरा पकड तू. तर गाईस अरे पूर्ण दाखव खालीपर्यंत. गाईस पूर्ण पडायला होतंय. अरे चेहरा माझा तर बघा तुम्ही आता परदीपला बघा. तू कर तू कर दाखवतो. तर गाईस शपथ सांगतो याच्यावर पडायला होतं बघा. बोलले दाड धूड
पडावं ते जाव नाव येतं.
है ना. चल याच्यावर बघतो एकदा. ओबे भाई साहेब हा बघ.
आता असं करायचं आहे दाबू.
हा चल तो समजला, त्या काकांना दाखवला करून सावधान. तर गाईस चॅलेंज असा आहे की याच्यावरती कोण जास्त वेळ जास्त करील ना तो जिंकला. हा काय अरे काय करायचं आता, व्यायाम कसा आहे हा?
काय करायचं
जास्त कोण करील तो जिंकला. परत परत पाय वरती घे, पूर्ण वरपर्यंत वड, अर्धेतून काय. हा कर, एवढा नाही रे, असं पूर्ण असं इथपर्यंत नसा.
मग? असा एवढा असा बोल.
हा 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 तो काय चिल्ला तिकडं, बाहेर निघा बोलतो, बाहेर निघा, झोप झोप इथे झोप झोप. अच्छा अच्छा चॅलेंज चॅलेंज तो मरू दे पूर्ण. 1 2 लवकर, 3 4 5, अरे लवकर रे, 5 6 7 8 9 10 11 12 13. हे चल, हे पाय खाली देऊन करतो. 5च केला ना, 5च. आता मी इथून काढ, इथून काढ, इथून काढ लवकर, इथून धर, मी गोरा दिसला पाहिजे. हा जायच आता माझी बारी. 5च केलं सर. 1 2 असं पाय ठेवायचं तू पाहिलं मी जा, मी गोरा दिसतोय काय? या, तू चिल्ला चिल्ला, इकडं इकडं, मी जिंकलो, मी जिंकलो. तू बस बस जा, बस जा, बस जा, अरे बस जा बायल्या. काका बघतोय इकडे, हे करू नको.
चल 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 चल. ए हा बघ हात तो दादा तो चिल्ला. मेट्रो झाला मेट्रो. चल पाहिले की तू गाईज. अरे
उघडा कॅमेरा कॅमेरा.
हा फोकस करू, दरवाजा उघड. हा, चला काय इथे काय ड्युटीला आहे, ड्युटीवरती आहे.
दादा आपल्याला चांगला भेटला काय? हो.
हा तर चला गाईज बाय बाय, भेटू नंतर. तर जाऊया गाईज आता केस कापायला आणि मग भेटूया. अरे अबो इथं उघडा आहे.
इथे उघडे केस मला.
हा गाईज इथं जाऊया.
चल बसू. चल जाऊया, चल इथंच.
हा पैसे किती गेले?
हा इथं जाऊया. बघूया चल.
अरे सो गाईज आपण केस कापायला आलोय. तू कापणार आहे? हा आणि जीपे चालतोय? हा दादा हॉस्पिटल दिलेला. हा भेट. हा तर गाईज ओके. तर
मी मारतोय.
गाईज गाईज याचे बापकट बोल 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 आता काय ते बोलत होतं.
तर मी रात्री सामना जातो आणि एवढं.
हा म्हणजे डबल डबल आता परत आता इथं वरती जाऊन 100 रुपये परत घालवणार, म्हणजे 180 रुपयाची केस तू कापणार.
आता काय करायचं?
180 म्हणजे खाली आपलं किती रुपये घेतलं माहिती आहे काय? किती रुपये घेतला खाली?
त्या ज्यूसवाल्याचा व्हिडिओ केला पाहिजे होता.
ए तो राहू दे ज्यूसवाला. तर काय आता आम्ही ज्यूस पियाला, तर तिथे व्हिडिओ काय दाखवायचा त्या राहू दे. आपण खाली किती रुपयाला केस कापली?
80 रुपये.
ए 500 रुपयाचा केस कापलाय. एकाच 500 रुपये, 80 रुपये. काय तू ह्याच्याकडे गेला होता काय? रस्त्यावरच्या वाल्याकडे गेला होता? हाय पाय AC BC लावलेल्याकडे गेला होतो. किती रुपये घेतले?
80.
80 नाही रे, 550 नाही, 500 रुपये.
550. 500.
हा आणि गाईज तो खरा सांगतो, ह्याची केस कशी वाटतात ना, गप याला सरबर. ह्याची केस कशी वाटतात बघा. ए थांब, बॉबकट.